Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण नगर परिषद कार्यालय इंदापूर या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. इंदापूर नगर परिषद कार्यालयाच्या समोर या ठिकाणी एक उपोषण चालू आहे आणि ते उपोषण कशा संदर्भात आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांची काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आज आपण इंदापूर नगर परिषद कार्यालयासमोर उपोषणासाठी बसलेलो आहोत. काय विषय नेमका?
नेमका विषय 9/2/22 रोजी आमच्या दारातून पायवाटेचा रस्ता तयार झाला. गेल्या पंचवार्षिक योजनेतही सिमेंट कॉन्क्रीटचा रोड केला होता. परत त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटचा रोड केला, त्याला मान्यताही नव्हती. कारण ते सांगत आहे, थांबा.
मान्यता नाही, मंजुरी नाही.
त्यांना मान्यता मंजुरी नव्हती. आम्ही वारंवार, त्यावेळेस आम्हाला हे माहीत नव्हतं, आम्ही वारंवार अर्ज दिले नगर परिषदेत. ते म्हणले PWDत जा. PWDत अर्ज दिले तर दखल घेतली जातच नव्हती. आणि एकही अधिकारी, फक्त राऊत सर या नगर परिषदेचे कोण आहेत मला ते माहीत नाही, ते एकदा बघायला आले. त्यांना म्हणलं तुम्ही हा रस्ता फोडून आमच्या कंपाऊंडच्या आत अतिक्रमण केले रस्त्याने आणि तो उंच केला आहे. आम्ही वारंवार येऊन सुद्धा दखल घेतली नाही. पुन्हा ज्या वेळेस आम्हाला नगर परिषदेने संपूर्ण कुठून कुठं रस्ता करायचा होता हे सांगितलं, आम्ही नेलं तिकडे PWD सार्वजनिक बांधकाम विभागात. त्यावेळेस भोसले साहेबांनी सांगितलं आम्हाला कितीही रोड करायचा अधिकार असतो, इस्टिमेट जेवढा आहे त्याच्यापेक्षा आम्ही कितीही करू शकतो. मी म्हटलं की मग तसा कायदा दाखवा तुम्ही, तर तुम्हाला काय करायचं करा, आमचं कोणीच वाकडं करू शकत नाही. ह्या शब्दात त्यांनी मला आणि आमच्या मिस्टरांना नितीन कस्तुरचंद शहांना सांगितले. आणि वारंवार अर्ज करू नये, तक्रार, ते बघायलाही आले नाही. उलट आम्हालाच म्हणले तुमचं एवढं मोठं कंपाऊंड आहे, जागा आहे, तुम्हीच रोड उंच करून घ्या तुमचं आतलं. माझ्या 5 पायऱ्या होत्या ज्यावेळेस मी घर बांधलं, आत्ता फक्त एकच पायरी शिल्लक राहिली आहे. 15 वर्षात 3दा रोड केला, कोणता पायवाट, तिथून कोणत्याच हायवेला रोड जात नाही. आणि सर्व्हिस रिक्षा रस्त्यापेक्षा वर रस्ता केलाय आमची पायवाट. आणि आम्हाला मान्य होतं सगळ्यांची सुधारणा होते, रस्ता झाला तर चालेल, पण इस्टिमेट त्यांचं कुंभार ते सुतारपर्यंत आहे आणि त्याच्या पुढे 25 एक फूट रस्ता तयार केला आहे त्यांनी.
सुतार ते कुंभार, सुतार ते
मग आम्ही आम्हा अनधिकृत आहे ना हे बांधकाम, तर ते म्हणतात आम्हाला कितीही अधिकार आहे.
अनधिकृत म्हणून.
शेवट आम्ही आज 3 वर्ष होतील आता, तोपर्यंत खूप त्यांना अर्ज केले, विनंत्या केल्या, काहीच फरक पडला नाही. शेवट आम्ही उपोषणाचा निर्णय घेतला. आज रोजी आम्ही हे उपोषण चालू केले आहे.
या रस्त्यामुळे तुम्हाला काय त्रास काय होतोय?
आमचे मिस्टर दोनदा त्यांना गाडीने उडवलं.
अनिल राऊतच्या मेंबर.
अनिल राऊतचा पुतण्या, त्याने उडवलं, ह्यांना उडवलं. अनिल राऊतला लगेच फोन केला, साधी विचारपूस नाही. संपूर्ण आम्ही जेवढे मेंबर निवडून दिले चौकशी करायचं काम होतं. बरं, रस्ता झाल्यापासून आम्ही स्वप्नील राऊतला 50-60 फोन केले, हो येतो, आज येतो, उद्या येतो. राहुल ढवळे साहेबांना स्वतः मी प्रत्यक्ष भेटले, अहो बातमी द्या, देतो भाभी, देतो भाभी. मी तुम्हाला हे पण सांगते, म्हणजे मी आहे ते उघड बोलणार आहे, देतो देतो. आणि राऊत सर तर आले, ते तर काय म्हणले परत, आता असं करू भाभी, आपण तुमच्या बाजूला अजून 20 एक पाट्या टाकून उंच रोड करून घेऊ. म्हणजे आम्ही परत आमचं कफन बांधायचंय का तिथं खाली आमच्या जागेमध्ये? आणि परवा तर आले आणि राऊत साहेब 15 दिवसापूर्वी त्यांनी मला सांगितलं आम्ही पायरी करून देतो. अहो आम्हाला आहे ना पायरी बिरी करायची. तुम्ही जर 15 वर्षात माझ्या 5 पायरीची एक पायरी केली तर अजून पुढच्या पंचवार्षिकमध्ये घर सोडून जावं लागेल.
आम्हाला घर सोडून जावं लागेल.
माझं आज 25 लाखाचं बांधकाम आहे, हा कष्ट करून आम्ही उभारले, मग आम्ही जायचं कुठे? जिथं जर शेतच कुंपण खात असेल तर दाद कोणाला मागायची? तुम्हाला आम्ही निवडून दिलं, 7 वर्षात कधी फिरकले नाही. निवडून देण्याचा हे काय आहे ना, आम्ही तुम्हाला आमच्या समस्या तुम्ही सॉल्व्ह करत नाही, मग आम्ही काय करायचं या गोष्टीला? मग आत्ता आमचं एकच मागणी आहे, जे अनधिकृत बांधकाम आहे, ते जो रस्ता बांधणीचं काम केलं आहे तो रस्ता आम्हाला दुरुस्त करून द्यावा. हे पहिल्या दिवसापासून आमची एकच मागणी आहे.
सुतार ते कुंभार टेंडर आहे, सुतारापासून पुढे झालेला अनधिकृत रस्ता सगळा काढून टाकावा.
हा हा,
आणि किशोर साळुंके म्हणजे अशी परिस्थिती की सरळ बोलत नाहीत आणि काय करा ते करा.
तुम्हाला हे लावू का?
आमचं कोण वाकडं करत नाही, आम्ही सोलापूरचं आहे. आई काय भाषा झाली, तू कुठला का असं अधिकारी आहे ना.
कोण भाषा वापरते अशी?
दीपक भोसले म्हणले आमचं कोण काय करू शकत नाही बा. आणि किशोर साळुंके म्हणला मी सोलापूरचा, माझं कोण काहीच करू शकत नाही.
PWD चे नाही, माझं कुणी वाकडं करू शकत नाही असं तुम्हाला भाषा ती PWD चे अधिकारी वापरतायत की दुसरी कोणती अधिकारी?
दीपक भोसले उपअभियंता
म्हणजे उपअभियंता दीपक भोसले यांनी असं तुम्हाला म्हटलंय का?
म्हणलंय की.
बरं, मग त्याच्या विरोधात काय तुम्ही तक्रार वगैरे दाखल केली?
आमच्या जवळ कसं
आणि तेव्हा त्यांनी म्हणताना सुद्धा अशा रागात बोलले की त्यांचा चष्मा खाली पडला.
नाही, मग त्यांच्या विरोधात तुम्ही काय तक्रार वगैरे दाखल केली आहे का?
नाही, आता आम्ही डायरेक्ट माहिती अधिकार सगळी माहिती गोळा करून आम्ही डायरेक्ट उपोषणाला बसलोय. आमचं एकच म्हणणं आहे, GR काय म्हणतोय शासना, GR तुम्हाला कागद दिलेले आहेत. शासनाने GR काय म्हणतो, जिल्हाधिकाऱ्याचा रस्ता कुठं कुठं करायचा आहे,
सुतार घर ते कुंभार घर,
कुंभारकर म्हणजे आता गिलविली खानावळ आहे ते आता विकलंय ना. मग नगरपालिका काय म्हणते पुढं माल टपाल देऊन
सदरची कामे पूर्ण झाल्यानंतर त्याची देखभाल व दुरुस्ती इंदापूर
नगरपालिका मार्फत करण्यात येईल.
अजून काही दखल घेतली नाही नगर परिषद.
काही दखल मग मी काय म्हणतो, समजा त्यांनी नाहीच केलं तर काम कोणाची नगरपालिकेचे आहेत. मग हे तर सुतार ते कुंभार आहे, पुढचं केलेलं चुकीचं मग तुम्ही दुरुस्त करा ना. तुमचं काम आहे ना, तुमचं काम आहे, तुम्ही देता ना टपाल, कोणाला दिलंय टपाल तुम्ही?
उपअभियंता. आता तुमचं जे उपोषण आहे ते नेमकं तुमचा काय अपघात झाला, तुम्हाला लागलं म्हणून आहे की तुम्हाला तो रस्ता दुरुस्त झाला पाहिजे?
रस्ता पूर्ण दुरुस्त, म्हणजे जे टेंडर आहे जिल्हाधिकारी जो GR आहे सुतार ते कुंभार तेवढा ठेवा, अनधिकृत झालेला सगळा काढून टाकावा
आणि केला तर व्यवस्थित.
व्यवस्थित, पहिला काढून.
हा,
म्हणजे आता फोटो दिलाय तुम्हाला आम्ही.
ते पाणी पडलं तर तुमच्या घरात
आमच्या घरात
अहो घरात येतात, पण टर्न मारल्यानंतर नवीन जर माणूस असेल मोटरसायकल तर आमच्या डायरेक्ट गेटवर येऊन पडतोय. गेट मी स्वतः आहे
आतापर्यंत काय असे अपघात झालेत का?
हे स्वतःच आणि आमच्या घरी येणाऱ्या लेडीज दोन पडल्या आहेत, त्या अजून आल्या नाहीत, त्या पण पडल्या आहेत.
पुष्कळ,
आणि
झालेला रस्ता इथं अनधिकृत आहे, शिवाय चुकीच्या पद्धतीने धोकादायक
हा
हा
पद्धतीने
धोकादायक आहे. आणि पुन्हा ज्यावेळेस हे गाडी वर घेतात, समोरून वाहन आलं, यांनी नाही यांनी वाजवलं तरी ते फास्ट असेल, हे मागे आले की हे डायरेक्ट कंपाऊंड मध्ये पडतात.
धोकादायक आहे, ते दिसतच नाही.
स्लोप जास्त आहे.
हा, आणि दोनदा गाडीने त्यांना टक्कर दिली
त्यात एकदा अनिल राऊतच्या पुतण्याने, मेंबर अनिल राऊत,
आणि एकदा एक बिहारी माणसाने दिली आहे. आणि पुन्हा आम्ही वारंवार फोन करून कोणीही दखल घेतली नाही याची, म्हणजे आमच्या इथल्या नगरसेवकांनी पण नाही. मग हे जर इतके आहेत, कोणीच काही स्पष्ट सांगितलं आता या रस्त्याचं काहीच होऊ शकत नाही, पण काय करायचं करा या भाषेत मला सांगितलेलं आहे.
कोण काही करू शकत नाही.
तर
आता तुमची प्रमुख मागणी जी आहे ती एकतर तो रस्ता दुरुस्त करावा.
हा.
दुरुस्त नाही, जे टेंडर आहे ते त्वरित सुतार ते कुंभार, बाकीचं अनधिकृत झालेलं सगळं काढून टाकावं.
नाही, मग दुरुस्तच करावा ना.
म्हणजे जे अनधिकृत आहे ते सर्व काढून टाकावं आणि जेवढं अधिकृत आहे तेवढंच करावं.
हा, काढून टाका. हा, जेवढं तुमचं आहे ना हे जे
हा, आणि जर केला ना तर आमच्या मनासारखाच रोड करायचा परत, म्हणजे पूर्वीचा होता ना तेवढा.
सुतार ते कुंभार टेंडर आहे ना तेवढंच करा, बाकीचं काढून टाका.
धोकादायक रस्ता काढायचा.
समजा एखादा माणूस स्लिप झाला आणि जर मागच्या मेंदूवर पडला आणि जर त्याचे प्राण गेले तर मग कोण जिम्मेदार? जिम्मेदार कोण?
आणि मी सुद्धा तीनदा पडले, माझे पाय मुरगळले, त्याचं माझं सगळं आहे औषधाचं, आता मी काही आणलं नाही. पण तरी आम्ही खूप वेळेस मी स्वतः नगर परिषदेत आले, PWDत गेले, पण कोणीही दखल घेतली नाही.
2.5 वर्षात एक अधिकारी आला नाही बघायला की काय झालंय.
फक्त एकदा ते राऊत साहेब आले होते, हे पण मला मान्य आहे. तर ते म्हणले आता काहीच होऊ शकत नाही. त्यावेळेस CO Kanse का कोणते होते आधीचे, ते होते. ते काय म्हणले, अहो ह्या मावशी सारख्या येत आहेत राऊत सर, बघा लवकर. ते म्हणले आता काहीच होऊ शकत नाही, कॉन्क्रीटचा रोड आहे. मी म्हणलं तुमच्या अखत्यारीत एवढं असतं, 50-50 मजली बिल्डिंग तुम्ही पाडू शकता आणि एवढा रस्ता तुम्ही उकरू शकत नाही का?
अनधिकृत बांधकाम तुम्ही पाडू शकता, आणि ह्या रस्त्याला काय तेव्हा
हा, काय झालं आणि ती पाय वाटे ती काही संपूर्ण नाही, काही नाही.
चार चाकीची वाट नाही, मोटरसायकलची नाही.
नाही, आता समजा पाय वाटे आपण सगळ्यांनी सोडून 9 फूट रस्ता केलाय, आम्हाला ते पण मान्य आहे की आपली सोय आपल्याबरोबर त्यांची सोय राहू द्या. आपण कोणाला आडवं येत नाही शेजारा पाजारच्यांना, पण ते जाऊ शकतात. पण तुम्ही जर असं वागत असाल तर कुंपणच शेत खातं, तर आम्ही कोणाकडे धाव घ्यायची?
आता मला एकंदरीत एवढं सांगा, आज तुम्ही त्या अनधिकृत बांधकामाच्या रस्त्याच्या विरोधात उपोषणाला बसलेला आहात.
हा
इथून पुढे तुमचं उपोषण चालूच राहणार आहे. जर तुम्हाला योग्य न्यायच नाही मिळाला तर पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
हा, आम्ही कोर्टात जाणार आहे. सांगा तुम्ही.
आम्ही म्हणजे कोर्टात हे करणार आहे, कोर्टाकडे कायदेशीर मागणी करणार आहे.
कायदेशीर मागणी करणार आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.